नमस्कार मित्रांनो, आज आपण आपत्ती व्यवस्थापनाविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला एक चित्र दिसतंय. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूर जिल्ह्यातल्या किल्लारी परिसरात जो तीव्र भूकंप झाला होता त्यात हजारो लोकांचा मृत्यू झाला होता, त्याचं हे चित्र आहे. आणि आता जे चित्र दिसतंय ते जुलै दोन हजार चौदा मध्ये पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव दरड कोसळल्यानं डोळ्यांदेखत उद्ध्वस्त झालं. तेथील डोंगरकडा कोसळल्यानं माती, दगड यांच्या ढिगाऱ्याखाली अनेक माणसं गाडली गेली आणि मृत्युमुखी पडली. आता जी आपण चित्र पाहिली ती अचानक उद्भवणारी संकट होती. अचानक उद्भवणाऱ्या संकटांमुळं राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते. अशा संकटांना आपत्ती म्हणजेच डिझास्टर म्हणतात. आता या आपत्ती कशामुळे येतात, त्या कशा असतात ते जाणूया. अतिवृष्टी म्हणजे खूप सारा पाऊस पडून येणारा महापूर, भूकंप, विजांचं कोसळणं, ज्वालामुखी या कारणांमुळे सुद्धा आपत्ती येतात. जंगलांना अचानक लागणारी आग, वाढत्या लोकसंख्येमुळे छोट्या प्रदेशात लोकांची गर्दी एकवटल्यानं वाढलेली धोक्याची तीव्रता, बेसुमार प्रमाणात होणारी बांधकामं, पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल, दहशतवाद, दंगल, गुन्हेगारी यातून बॉम्बस्फोट, हल्ले, आगी, अपघात इत्यादी. ही झाली आपत्तीची कारणं. आपत्तीचे मानवनिर्मित आणि नैसर्गिक हे दोन मुख्य प्रकार आहेत. आता जाणूया भूकंपाविषयी. भूगर्भातल्या म्हणजे जमिनीच्या पोटातल्या हालचालींमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचं उत्सर्जन होतं आणि त्याचा परिणाम भूकंप लाटांमध्ये होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागात हालचाल होते. त्यामुळे जमीन थरथरणं, हालणं, जमिनीला भेगा पडणं अशा घटना घडतात. अशी भूकवचामध्ये कंपने होणे यालाच भूकंप म्हणतात. भूकंपासाठी अन्य कारणांबरोबरच मोठी धरणं व खाणकाम ही प्रमुख मानवी कारणे आहेत असं मानलं गेलंय. भूकंपाचे परिणाम: बांधकाम, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. भूकंपामुळे नद्यांच्या प्रवाहांची दिशा बदलू शकते. मोठ्या प्रमाणात जीवित व वित्त हानी होते. महापूर. महापूर ही संपूर्ण जगात वारंवार उद्भवणारी नैसर्गिक आपत्ती आहे. अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी अधिक प्रमाणात जमा होणारं पाणी नदीच्या पात्राबाहेर जातं तेव्हा पुराचं संकट ओढवतं. बेसुमार पाऊस झाला की मोठ्या शहरातील पाणी निचरा करणारी व्यवस्था अपुरी पडते. त्यामुळे गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरतं आणि आसपासच्या परिसरात व घरातही शिरतं.
महापुराचे दुष्परिणाम. महापुरामुळे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्त हानी होते. जमिनीची धूप होते. पिकांचं अमाप नुकसान होतं. पूर ओसरल्यानंतर सुद्धा आजार आणि रोगराई यामुळे लोकांचे आरोग्य खालावतं. वादळे. हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगानं वारे वाहू लागतात आणि वादळ निर्माण होतात. वादळांचे परिणाम. वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. वादळामुळे जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते. वीज पुरवठा खंडित होतो. दळणवळण यंत्रणा खंडित होते. वणवा. वणवा म्हणजे जंगल, कुरण किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक अथवा मानवी कारणांमुळे लागलेली अनियंत्रित आग होय. वणवा पसरण्याचा वेग प्रचंड असतो. वणव्याचे दुष्परिणाम. नैसर्गिक साधन संपत्तीचं प्रचंड नुकसान होतं. हवा प्रदूषित होते. आपत्ती टाळणं, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणं व त्यांसाठी क्षमता मिळवणं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या संस्थेची दोन हजार पाच मध्ये स्थापना करण्यात आली. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नियोजन करण्याचं काम ही संस्था करते. आपत्ती व्यवस्थापनासाठी खालील नंबरला संपर्क साधा. पोलीस एक शून्य शून्य, अग्निशामक दल एक शून्य एक, रुग्णवाहिका एक शून्य दोन आणि आपत्ती नियंत्रण कक्ष एक शून्य आठ. मानवनिर्मित व नैसर्गिक आपत्ती उद्भवण्यापूर्वी व उद्भवल्यास आपण काय दक्षता घ्यायला हवी ते आता पाहूया. रेडिओ आणि टीव्हीवरील बातम्यांकडे सतत लक्ष ठेवा. बॅटरीवर चालणारा रेडिओ आणि मोबाईल वापरा. हवामान खात्यानं दिलेल्या सूचना काळजीपूर्वक ऐका. W W W dot I M D dot G O V dot in या वेबसाईटचा वापर करा. ढगफुटी अथवा अतिवृष्टीमुळे डोंगर उतारावर दरडी कोसळतात, टेकड्या डोंगर खचतात आणि खाली येतात. अशा वेळी आश्रयासाठी डोंगर पायथ्याशी थांबू नका. नदीला पूर आला की नदी काठच्या परिसरात किंवा घरात न थांबता अन्यत्र सुरक्षित जागी आसरा घ्या. शक्यतोवर उंचावर थांबा. वाहत्या पाण्याच्या प्रवाहात उतरू नका किंवा वाहन पुढे नेऊ नका. भूकंपामध्ये रस्ते दुभंगतात, जमिनीला भेगा पडतात, रेल्वेचे रूळ उखडले जातात. त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना पुढचा मार्ग व्यवस्थित असल्याची खात्री करा.
मदत केंद्र किंवा छावणीचा आसरा घ्या, जेणेकरून औषधं, अन्नाची पाकिटं, पाणी, प्रथमोपचार इत्यादी मदत लवकर मिळू शकते. आगीपासून बचावासाठी शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्थानक या ठिकाणी अग्निशामक नळकांडे वापरा. प्रथमोपचार. बाह्य रक्तस्राव. रक्तस्राव झालेल्या व्यक्तीस आराम वाटेल अशा पद्धतीनं बसवा अथवा झोपवा. रक्तस्राव होणारा अवयव हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवून जखम पाण्यानं स्वच्छ करावी. भाजणं व पोळणं. किरकोळ भाजल्यास जखम झालेला भाग पाण्यानं धुवा किंवा पाण्यात बुडवून ठेवा. प्यायला पाणी द्या. निर्जंतुक पाण्याच्या द्रावणात कपडा भिजवा व जखम हलक्या हाताने पुसून घ्या. तेलकट मलम लावू नका. जखमा कोरड्या ड्रेसिंगने झाका. गंभीर भाजल्यास मानसिक आधार द्या. निर्जंतुक कापडाने भाजलेला भाग झाका. दागिने, बूट काढून ठेवा. त्वचेवर आलेले फोड फोडू नका. तेलकट मलम लावू नका. कपडे चिकटले असल्यास ते काढण्याचा प्रयत्न करू नका. शुद्धीत असल्यास पिण्यास पाणी द्या. चहा, कॉफी, उत्तेजक पेय देऊ नका. तातडीनं वैद्यकीय मदत घ्या. उष्माघात. उष्माघात हा प्रखर उन्हामध्ये जास्त वेळ काम केल्याने आणि शरीरातील पाण्याचं व क्षारांचं प्रमाण अत्यंत कमी झाल्याने होतो. असं झाल्यास रुग्णाला सावलीत थंड ठिकाणी न्या. शरीर थंड पाण्याने पुसा. मानेवर थंड पाण्याने भिजवलेले कापड ठेवा. पिण्यास भरपूर पाणी आणि सरबतासारखी पेये द्या. उलटी झाली असल्यास किंवा अशक्तपणा आला असेल तर मान एका बाजूला वर करून उताणं झोपवा. तातडीनं वैद्यकीय मदत घ्या किंवा दवाखान्यात हलवा. सर्पदंश. सापांच्या जवळजवळ दोन हजार जाती आहेत. मात्र त्यातील फक्त नाग, मण्यार, फुरसे, घोणस, समुद्र सर्प या थोड्याच सापांच्या जाती विषारी आहेत. म्हणून सगळ्याच सर्पदंशात प्राणहानी होत नाही, परंतु भीतीमुळे तीव्र मानसिक धक्का बसतो व काळजी न घेतल्यास मनुष्य दगावतो. साप आढळल्यास त्याला लगेच न मारता सर्पमित्राशी संपर्क करा. असं झाल्यास जखम पाण्यानं धुवा. बाधितास धीर द्या. दंश झालेल्या जखमेच्या वरच्या बाजूला कापडाने घट्ट बांधा. तातडीनं वैद्यकीय मदत घ्या. कुत्रा चावणे. कुत्रा चावल्यामुळे माणसाच्या शरीरातील रक्त दूषित होण्याचा धोका असतो, म्हणून प्रथमोपचाराची व वैद्यकीय मदतीची आवश्यकता असते. असं झाल्यास जखम निर्जंतुक द्रावणानं अथवा पोटॅशियम परमँगनेटच्या द्रावणानं धुवा. जखमेवर कोरडे कापड ठेवा. डॉक्टरी इलाज करा आणि अँटी रेबीज इंजेक्शन घ्या. धन्यवाद.